असली माणसं आहेत, नुसते मोबाईल घेऊन बसत आहेत. चाललो मी माझ्या बायकोकडं.
6 वाजता सुट्टी झाली आमच्या.
काजलकडे चाललो मी आता, तिला बिस्किट देऊन येतो. हे कांदा काढून झालाय. पहिले अशा कोप असायची ज्वारीची, ज्याची काय असेल ती कोप असायची अशी तीन हे लावून. रानात झाडं असले तर असे दिसतात भारी. समोर बाजरी. बरं एक तर आता मेथीची भाजी उपटाय आलेला माणूस काय करते? झाली का झोप तुझी? काय नॉनसेन्स होणी का चाललंय? भाजी झाली का उपटून? अशा अशाने भाजी व्हायची का उपटून?
उपटली भाजी मी किती. हो का?
उपटली काय याची?
पोट दुखायला लागलं म्हणून झोपलो.
अरे अजून द्यायची पाहुण्या रावळ्याला एवढी काय व्हायचंय? हो बरीच उपटिली.
मग तुम्ही यायचं की उपटू लागायला.
मी नाही उपटिणार.
का?
ती बरं नाही दिसत.
काय?
बाजरी उपटिणार.
बाजरी?
बाज सॉरी मेथी. <laughs> त्याचं माझ्या बाबतीत का म्हणून असं होतं. नीट बस.
तुम्ही एक काम करा आता, तुम्ही ना मला हे करू लागा.
काय?
थोडं वेळ भाजी उपटू लागा आणि मग हे करू आपण.
काय करू?
पिशवीत भरू. तुम्ही धरा, मी टाकतो.
नाही नाही.
काय बिस्किट तरी खा म्हणा मग.
होय रे,
काय?
तुला काय सासू सासरवा सासरी काय आहे का नाही? हा.
तुम्ही असताना कुणाचीच गरज नाही. तुम्ही सासू ननद सासरे सगळ्यांची कमी पुरी करता.
हा.
मग
मी काय केलंय तुला?
मग आता मामी आल्या का विचारायला तू काय करते? तुम्ही आले का नाही पटकन? का झोपली विचारायला?
का झोपली तू खरंच? अय आई, तिला सांग का मग झोपती नसती झोपत ती. हा
<laughs>
बघितलं का?
ते असंच म्हणतात चेष्टा.
तुला चेष्टा वाटली आई? ती म्हणजे चेष्टाने म्हटली असं वाटतंय. ती लाकूड घेऊन ये तिथून. हा हा ये.
माझे पप्पा लाकूड घेऊन आले कळेल का तुम्हाला?
त्या पप्पाला यूज तर जवळ काय काय होईल माहिती का?
आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर मी जाईन निघून कुठंतरी.
त्याने काय होईल?
सापडलं पाहिजे मी.
नाही सापडून काय करता?
बेव नको दाखवू मला तू एवढं.
तुम्ही तुमच्या आईचं दाखवतात, मग मी माझ्या बापाचं नको दाखवू.
मग ती भाजी उपटा येईल ना पटकून.
पण
आई पण
आईला काम आहे तिथं. एवढी भाजी लई झाली काय? सारे पाहुणे रावळे काय भाजीच खायची काय घासावून जाणार?
मला काय म्हणायचंय, एवढं असूस तर आत्ता लहान असताना जसं मांजरीच पिल्लू, कुत्र्याच पिल्लू, कशाचे बी लहान लहान माणसं पोरं कशी दिसतात तशी लहान बाजरी असताना भारी दिसते. ती मोठी झाली नाही आवडत मग.
का?
नाही आवडत मला अशी बारकाला.
डेंगळे बघा किती छान दिसतात आता मोठे झाले.
इथून डेंगळे दिसते तुला, पण कॅमेऱ्याला दिसा ना.
पण आमराईत भारीच वाटत आहे ना.
बाकीचं काय का असं ना.
ऊन नसताना भारी वाटतं.
हा.
ऊन नसल्यावर भारी वाटत.
ह्या टायमाला आमराईत नावच चांगलं वाटतं मला ती. आंब्यात झाडं पाहिजेत.
बघा नारळ दिवस कसं दिसतंय बघा.
वाव, या टायमाला तर लय भारी दिसतोय.
वाव, एक रील काढायला पाहिजे होता मी.
तुला बघ दगड याचा लावाय पाहिजे वावरातले तुला.
कोणाला? हम्म? का?
मग एक उचललं तरी एक जुळायचं नाही तुला, म्हणजे बास लय झालं.
मी काय दगड उपटायला आले काय तुमचं?
सासरे माझ्या सासरे ते उचलले नाही काय?
काय?
काय ते शंभड्यात दगड.
दगड उचलायला लावले होते का आम्हाला?
मग
मग
वावरात असे दगड बाहेर आले काय करायचं मग? मी जाऊ का आता घरी?
ते बरोबर आपण चला.
आईच आली इकडं आता. आता मी नाही भरिणार. तुला यायला संध्याकाळ व्हायची इथपर्यंत. रोबोट सारखं चालायचं म्हणल्यावर. तो तिकडं हे चाललंय बरी ते बघितलं दिसलं का?
कांदा टाकतात ना? होय मामी. हा.
अरे त्याच्यातूनच आलोय मी. दिसलाच नाही मला.
आणि हे म्हणलं ह्या पिशवीत आज्यात ही करावा आपरू.
रोज भाजी करीत जा बरं का.
ते काय प्लास्टिक मध्ये भरलं.
रोज भाजी करीत जा. रोज येत जा वावरात तुम्ही. भरपूर भाजी भाजी.
म्हणलं टाकू आपण दोघं त्यांना म्हणलं.